शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेती या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेला आहोत. बाजाराचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला बैल बाजार कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असतात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे, ह्या बाजारामध्ये लाखोंची उलाढाल होत असते. त्याचप्रमाणे तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण व्यापारी बंधूंसोबत शेतकरी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. काही आपल्या शेतकरी दादांची अशी विनंती होती की तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे व्हिडिओ घेत जा. तर दादा कसं होतंय माहिती आहे का, आपण व्हिडिओ काढताना सगळ्यांचे काढतोय, त्याचबरोबर आपण व्यापारी आहे की शेतकरी आहे हे पण विचारतोय. तुम्हाला जर शेतकऱ्यांचेच बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडी सोबत खाली शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून बैलजोडी खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली हो याची? 51. कसा आहे दाताला? कडदात करतोय. जात कोणती आहे?
गावरान केला.
गावरान खिल्लार. गाव कोणतं तुमचं?
माळी गोगरगाव, वैजापूर तालुका, संभाजीनगर जिल्हा.
संभाजीनगरचे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
भाऊसाहेब दत्तू वराडे, 8275389054.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
मी शेतकरी.
शेतकरी आहेत.
हो.
एकच आणला होता बैल?
हा.
घ्या बरं थोडा पुढं. काय किंमत सांगितली मामा?
यांनी सांगितलं 55.
55,000. कसे आहेत दाताला?
दाताला दोन दात, चार दात.
2 दात 4 दात. जात कोणती बैलांची?
या गावठी पंढरपूर.
गावठी पंढरपुरी. गाव कोणतं तुमचं?
गाव मंगरूळ पारगाव.
मंगरूळ पारगाव. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल ना कमी जास्त.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
9970168928. बबन येवले.
काय किंमत सांगितली हो? 32,000 रुपये जोडीचे. दाताला कसे आहेत? दोन्ही आदत आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
जुबेर पठाण, 9356693369.
व्यापारी आहेत का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहेत. गाव कोणतं तुमचं?
मानोरी.
हा, गाव कोणतं तुमचं?
आवरे मानोरी.
फायनल किती होती ना यांचे? 25,000 रुपये. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं परत.
नाव जुबेर पठाण, मोबाईल नंबर.
काय किंमत सांगितली जोडीची?
त्यांची 90.
90,000. कसे आहेत दाताला? दाताला आदत.
आदत आहे, आदत.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? तुम्ही शेतकरी आहेत. गाव कोणतं तुमचं?
आरनेर.
पारनेरचे. एवढेच आणले होते का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हरिभाऊ नामदेव आवटी, 9623808482.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? फायनल काय सांगणार याची?
दिल्यात, दिल्यात, दिल्यात.
फायनल किती?
85.
85 ला. काय किंमत सांगितली मामा?
याचे सांगायला 32 आहेत.
हा.
29 ला दिले जात.
दिले का? आणि याची?
याचे 13,000.
13,000 रुपये. ते कसे होते आदत?
नाही, दोन दोन जाते.
दोन दोन जाते. नाव, मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
यांना 9096540537.
काय किंमत सांगितली जोडीची?
90,000.
90,000. कसे आहेत दाताला?
एक चार हा चार दाते असायला.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. गाव कोणतं तुमचं?
जुन्नर मधले.
हा, जुन्नरचे.
जिंगळून.
फायनल किती होते जोडीचे? 85,000.
या परदेश बघा आपला.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
संदीप डामसे.
हा.
मोबाईल नंबर 8459982263.
तुमची का पट्टी मामा? कुठले तुम्ही? गाव कोणतं?
नांदूर खंदरमाळ.
नांदूरचे. कशी दिली जोडी?
1.5 ला.
आणि ही ती पडायली किती आहेत तुमचे? सगळे तुमचेच आहेत का? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
विलास हरिभाऊ करंजेकर.
हा.
7350131371.
हे कसे आहेत दाताला जोडी?
6-6 जाते.
सगळे सहा सहा जाती आहेत का? व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, होतील ना.
काय किंमत सांगितली हो जोडीची?
त्यांची 80,000 सांगितले.
आणि त्या पड्याल्याची?
35,000.
35,000. कसा आहे दाताला तो पडायला?
पलीकडला आता ते चार जाती येतो सहा.
आदत. चार दात, सहा दात. गाव कोणतं तुमचं?
आगडगाव.
हा, कुठं आलं ते?
आगडगाव. नगरमध्ये.
नगरमध्ये. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
आदिनाथ डमाळे.
हा.
8888627286.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत.
तुमची का बैल जोडी? काय किंमत सांगितली?
90,000.
90,000. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. गाव कोणतं तुमचं?
गोरेगाव.
गोरेगाव.
गोरेगाव पारनेर.
पारनेरचे. फायनल किती होतील जोडीचे?
होते ना कमी जास्त बसल्यावर.
दाताला कसे आहे?
चौशे.
चौशे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8262 81 45 19 95.
हा. थोडस फिरून घ्या ना. शेती कामाची गॅरंटी आहे ना? काय किंमत सांगितली हो जोडीची? 1 लाख रुपये. कसे आहेत दाताला?
दाताला कडदात करा.
कडदात करतात. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. कामाची बोली?
हा, कामात.
गाव कोणतं तुमचं?
गाव
ओतूर. फायनल किती होतील?
फायनल 90.
हा, 90,000.
90,000.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ज्ञानेश्वर गणपत कोकाटे, 9325 211281.
हा. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीची 90.
90,000. कसे आहेत दाताला?
आदत.
आदत आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. गाव कोणतं तुमचं?
पारनेर.
पारनेरचे. फायनल किती होतील जोडीचे?
हा,
फायनल किती होतील?
फायनल दिलेत 85.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हरिभाऊ नामदेव आवटी, 9623808482.
हा. काय किंमत सांगितली जोडीची?
80,000.
80,000. कसे आहेत दाताला?
दाताला पुणे उगल्या.
हा,
पुणे आल्या उगल्या.
कडदात करते. फायनल किती होतील? हा,
होती ना थोडीफार कमी.
थोडेफार कमी होतील. व्यापारी का शेतकरी? शेतकरी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सुमित शुक्लेश्वर लेंडे, 8263877345.
काय किंमत सांगितली वा?
यांची काय 75,000 रुपये.
हा, 75,000.
हो.
व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं तुमचं?
खरशिंदे.
हा, कुठं आलं ते?
खरशिंदे, संगमनेर तालुका.
संगमनेर तालुका.
होय.
फायनल किती होतील जोडीचे?
हा, फायनल काय हजार 2,000 कमी द्या.
फायनल किती होतील जोडी? व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
हा हो.
जात कोणती बैलांची?
गावरानी.
गावराने.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घ्या. सीताराम भीमराज पवार, खरशिंदे, 9158398322.
हा.
काय किंमत सांगितली हो? किंमत काय सांगितली जोडीची?
किंमत सांगा 70.
70,000. कसे आहेत दाताला हे?
दादाला साय साय.
साय साय दाती. व्यापारी का शेतकरी?
हा, शेतकरी, व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहेत. फायनल किती होतील? फायनल किती होतील?
फायनल दोन पण 70.
70 पर्यंत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही माहिती. बोल नंबर रुपये. ए, बोल रे. 99 60 54 68.
काय किंमत सांगितली हो जोडीची? तुमचेच आहेत ना? किंमत काय सांगितली?
40.
1.40. आणि याचे
40 आहे, याचे 55 आहेत.
फायनल किती होतील? जोडीचे फायनल किती होतील?
1,20,000.
1,20,000. आणि याचे किती होतील फायनल?
याचे 45 फायनल.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रकाश दसरा ठोके, तुमचे 9325045183.
मोबाईल. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीचे 1.5 लाख रुपये.
हा, 1.5 लाख.
1.5 लाख.
झालेत का दाताला? दाताला झालेत. व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी.
कामाची बोली चालवलेले आहेत का अवताला?
पहिले चालले, पण आम्ही आता
घेतलेत काय? कुठे आले तुम्ही? पाथर्डीचे. पहिल्यांदाच आले का कायम येता? पहिल्यांदाच आले बेल्हे बैल बाजारात का कायम येता? पहिल्यांदाच आलेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
महेश माणसाजन भाताने, पाथर्डी.
Mobile number.
9881075893.
तुमची का जोडी? किती आहेत तुमचे? दोन आहेत का? काय किंमत सांगितली? हा, 1,10,000. दाताला कसे आहेत?
जुळल्यात.
जुळल्यात. चालवलेत का अवताला?
सगळं लागले, गाड्या बिड्या सगळं.
कामाची पुली.
कामाची बोली, चालायची बोली.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रामदास अनंत खानदेशी.
हा, मोबाईल नंबर.
9960251576.
व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी.
फायनल किती सांगणार याचे? फायनल किती सांगणार जोडीचे?
फायनल 95.
गेलेत ना, चाकण नाही आलाय पडायला.
चारी बैल व्यापाऱ्याची.
काय किंमत सांगितली?
यांनी सांगले होते 60-60 हजार रुपये.
60-60 हजार रुपये जोडीचे.
हा, प्रत्येक बैल.
कसे आहेत दाताला?
एकाच बैलाचं 60,000 किंमत सांगायला.
दाताला सगळे.
हा, आणि फायनल?
फायनल 55,000.
एका बैलाचे?
हा,
हो.
कसे आहेत दाताला?
सहा सहा जाती बैल आहे.
कामाची बोली आहे का?
कामाची बोली सगळ्याची बोली.
कामाची बोली.
गाव कोणतं आहे तुमचं?
मनसर चांदवली बरोबर.
चांडोली खुर्द.
मनसरचे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमोल शिवराम काळे, 99709566.
किती बैल जोड्या आणल्या होत्या?
10 बैल आणले.
10 बैल आणले होते. राहिले किती?
50च्या भावांनी दिली 10 बैल.
50च्या भावाने दिले. आता राहिले किती?
काहीच नाही राहिलं.
सगळे विकले.
सगळे विकले.
हा,
कोणत्या कोणत्या बैल असतात तुमच्याकडे?
ते 4 ते 2.
पण शर्यतीसाठी, शेती कामासाठी,
शेती कामासाठी.
शेती कामासाठी, शर्यतीसाठी पण.
दोन्हीसाठी पण. तर शेतकरी बंधूंना तुम्हाला जर खरंच क्वालिटीचे बैल खरेदी करायचे असेल तर यांचा आपण नाव आणि मोबाईल नंबर घेतोय.
हा, दोन्ही.
तुम्ही यांच्याशी संपर्क साधून नक्कीच बैल जोडी खरेदी करू शकता. त्यांचे बैल बघा कशा क्वालिटीचे आहेत ते. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमोल शिवराम काळे, 9970956633.
मोबाईल नंबर.
सर्व बैल 50च्या भावाने.
सगळे 50च्या भावाने दिलेत.
पाऊस भरपूर झालाय.
बाजारची परिस्थिती काय आजची?
बाजारची पण ते माल बघून चांगल्या मालाला चांगला भाव.
व्यापारी फायद्यात का शेतकरी फायद्यात?
व्यापारी फायद्यात, शेतकरी फायद्यात.
दोघं पण फायद्यात.
हा, पाऊस झालाय भरपूर, त्याच्यामुळे सर्व फायद्यात.
तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे तुम्ही बेल्हे बैल बाजार पाहताय. व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच प्रकारे बैल बाजाराचे किंवा गावाकडचे शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सांगितली जोडीची?
जोडीची सांगा 90 आहे.
90,000. फायनल किती होतील?
फायनल 85.
85. जात कोणती बैलांची?
बैलांची म्हैसूर जाते.
म्हैसूर. व्यापारी का शेतकरी तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी. गाव कोणतं तुमचं?
गाव पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव अल्ताफ पठाण, नंबर 7058371486.
थोडे पुढे वडा बरं.
याचं तोंड तिकडे आहे आणि आता.